उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आपण आता दुपारच्या वेळेला काही ना काहीतरी सरबतं बनवणार, काढे बनवणार. मग त्यासाठी प्रथम गुळपाक तयार करायचा. तर गुळपाक करताना गूळ असा कुटून घ्यायचा आणि त्याला त्यात पाणी घालून एकजीव करून घ्यायचा आणि हा एकजीव केल्यानंतर हा उकळून घ्यायचा आहे. याला म्हणायचं गुळपाक. हा गुळपाक 1-2 दिवस टिकतो आणि जर फ्रीजमध्ये ठेवला तर 7-8 दिवस टिकतो, पण शक्यतो फ्रीजमध्ये ठेवायचा नाही आहे. 2 दिवस आपल्याला पुरेल एवढा गुळपाक हा करून ठेवायचा आहे. गूळ पाण्यामध्ये विरघळून घेतलेला आहे आणि तो आता गाळणीने गाळून घ्यायचा आहे. गॅसवर गुळाचं पाणी ठेवायचं आहे आणि तो उकळून घ्यायचा आहे. गुळाला चांगली उकळी आणून द्यायची आहे आणि गार करायचं आहे. हा झाला गुळपाक. आणि आता उन्हाळ्यामध्ये किंवा कधीही आपल्याला एखादं सरबत काही बनवायचं असेल तर हा गुळपाक त्यामध्ये टाकायचा आहे किंवा काढे करताना. पुढील रेसिपी नक्की पाहत राहा.